इथून मागच्या काळामध्ये मी वयाने अनुभवाने खूप लहान आहे त्यांच्यापेक्षा, पण इथून मागच्या काळामध्ये 2017च्या निवडणुकीचं वातावरण वेगळं होतं, तरी आप्पा त्या ठिकाणी निवडून आले. काही लोक भारतीय जनता पक्षाच्या केवळ मतदानावरती त्या ठिकाणी निवडून येतात आणि त्यानंतर नागरिकांच्या तोंडाला, मतदारांच्या तोंडाला पानं पुसतात. पण इथं उपस्थित असणारे आम्ही दोघं उमेदवार, या ठिकाणी दोघी भगिनी, आम्ही जनतेच्या कामाची माणसं आहोत. आमचा कामाचा आलेख इथून मागच्या वर्षांमध्ये, मागील काळामध्ये आपण सर्वांनी बघितलेला आहे. मागाशी ते ताई म्हणल्या की चांदेरे आणि बालवडकर यांचा कायम संघर्ष व्हायचा, पण मी या ठिकाणी हक्काने सांगतो की आमचा संघर्ष कधी कुठल्या वैयक्तिक गोष्टीसाठी कधीच झाला नाही. या भागातील विकासासाठी झाला, कोण विकास जास्त करते त्यासाठी झाला, कोण जास्त निधी आणते त्यासाठी झाला. ही खऱ्या अर्थाने विकासासाठी संघर्ष असणं खऱ्या अर्थाने आपल्या भागाच्या विकासासाठी चांगली गोष्ट आहे. या बाणेरवाडी, पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी आणि सूस आणि म्हाळुंगे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे जे चार उमेदवार तुमच्या समोर आहे, त्यातील दोन तुमच्या कामाची माणसं आहेत, तुमच्या सगळ्याला माहिती आहे. बाबूराव चांदेरे आपल्याला माहिती आहे की रोड मध्ये स्पेशलिस्ट आहे आणि अमोल बालवडकर तुम्हाला माहिती आहे की पाण्यामध्ये स्पेशलिस्ट. बाणेरवाडीचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी अभिमानाने सोडवला असं सांगू शकतो मी. आज त्या भागामध्ये 95% पाण्याचा प्रश्न नाहीये. आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक रस्ते त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळं निवडणुका झाल्यानंतर या सूस मध्ये आपण पाण्याची जबाबदारी मी पहिली बघतो, रस्त्याची कामं तुम्ही सगळी बघा. निवडणूक झाल्यानंतर, निधी आल्यानंतर मला तर शंका वाटते आप्पा त्यांच्या घरी जातात का नाही. एवढी कामं आमच्या दोघांच्या डोक्यामध्ये आहे. ही 23 गावं जी आलेत ना समाविष्ट झालेली, पण ही 23 गावं मधली मला वाटतंय 21 गावं एका बाजूला असतील. येणाऱ्या काळामध्ये ही दोन गावं नाही या पुणे शहराचा चेहरा मोहरा बदललेली असणार. या पुणे शहरातल्या बाणेरवाडीमध्ये जेवढा विकास झाला आहे तेवढाच विकास या सूस आणि या म्हाळुंगेमध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. मगाशी अनिल बापू.